पोंभूर्णा तालुक्यातील गंगापूर गावात ताप, सर्दी आणि अतिसाराची साथ पसरल्याने एका महिलेचा मृत्यू झाला होता. प्रशासनाने गावातील साथ आटोक्यात आल्याचे सांगितले होते. मात्र दिनांक 16 ऑगस्टला अतिसार आणि पोटदुखीने युवकाचा मृत्यू झाल्याची घटना पोंभूर्णा तालुक्यातील गंगापूर गावात काल शुक्रवारी घडली. सूरज मंढरे असे मृतकाचे नाव आहे. अतिसारानेच मुलाचा मृत्यू झाला असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. गावात पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही. नदीतील गढूळ पाण्याने गावकरी तहान भागवतात. जुलै महिन्यात झालेल्या संततधार पावसामुळे गावालगत नदी नाल्यांना पूर आला होता. सर्वत्र पाणी साचले होते. त्यानंतर नागरिकांना शुद्ध पाणी मिळत नव्हते. या गावातील नागरिकांनीही काही दिवसाअगोदर शुद्ध पाण्यासाठी आंदोलन केले. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने या गावातील लोकांना आता विविध आजारांचा सामना करावा लागतो आहे.
फवारणीसाठी गेला होता. फवारून झाल्यानंतर त्याला तहान लागली तर नदीचं थोडंसं पाणी पिलं. त्याच्यामुळे त्याला हर्मोन उलटी लागली होती, पण ती PHCमध्ये गेल्यानंतर बरी झाली. पण त्याच्यानंतर पोटामध्ये दुखणं वाढलं आणि त्या दुखण्यामुळे माझ्या भावाचा जीव गेला.